नमस्ते मैत्रिणींनो, आता मी थोडे वेगळे असे कलेक्शन्स दाखवणार आहे, जसं की ह्या बाजूबंद. हे बघा, खूप सुंदर अशी बाजूबंद आहे. हे पहा, बाजूबंद हे आपण चोकर म्हणून पण यूज करू शकतो. हे पहा, ॲज अ चोकर पण आपण यूज करू शकतो किंवा बाजूबंद. हे पहा, हे बघा, आहे ना सुंदर. हे पहा, ह्यामध्ये अजून एक डिझाईन आहे, ती पण मी दाखवते, एक मिनिट. बाजूबंदची अजून एक डिझाईन आहे, ती पण बघून घ्या, ती पण छान आहे. हे पहा, ही एक डिझाईन आहे बाजूबंदमध्ये, हे पहा, आणि ही एक डिझाईन आहे. ह्या दोन्ही डिझाईन छान आहेत. हे पहा, ह्या दोन्ही डिझाईन छान आहेत बाजूबंद. तुम्हाला बाजूबंद कशी वाटली मला कमेंट करून सांगा, लाईक करा. हे पहा, बाजूबंद किती सुंदर आहेत ते. तुम्ही ॲज अ चोकर म्हणून पण वापरू शकता. हे पहा, आता मी तुम्हाला दाखवणार आहे, हे बघा, हे बघा, हे असे आपण लावतो ना केसांना, आहे ना छान. हे पहा, याला तुम्ही काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा, मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, खूप सुंदर आहे आणि एकच पीस आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे कमरपट्टा. हे पहा, कमरपट्टा बघून घ्या. हा आहे कमरपट्टा. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. छान छान डिझाईन्स मी आता दाखवणार आहे तुम्हाला. आता मी तुम्हाला दाखवणार आहे बिंदी, एकदम स्वस्त आणि मस्त अशी बिंदी. हे पहा, हे बघा, ही आहे बिंदी. बिंदीची प्राइस असणार आहे थ्री झिरो थर्टी. हे पहा, थर्टी रुपीजमध्ये. हे पहा, सुंदर अशी बिंदी. एक ही डिझाईन आहे आणि एक ही डिझाईन आहे बिंदीमध्ये. हे पहा, आहे ना छान. आता मी तुम्हाला दाखवायला जाणार आहे नथ. ही बघा, ही आहे नथ. प्रीमियम क्वालिटीची नथ आहे, सुंदर अशी महाराष्ट्रीयन नथ. महाराष्ट्रीयन नथ हे पहा, आहे ना सुंदर. अच्छा, याच्यावरती नाही बसवत आहे. ही बघा ही नथ. नथ बघून घ्या सर्वांनी. हे पहा, ही प्रेसवाली नाही आहे, तारवाली आहे. ही पहा, ही नथ आहे, ही प्रेसवाली आहे. हे पहा ही नथ. अजून एक त्यामध्ये महाराष्ट्रीयन नथमध्ये अजून एक डिझाईन दाखवते. ही बघा, ही हे पहा नथ, नथमध्ये ही डिझाईन. हे पहा, ही नथ प्रेसमध्ये आहे. हे पहा, ही पण नथ प्रेसवाली आहे. आहे ना सुंदर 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 अशा नथ आहेत. बाजूबंद आहे. देवीसाठी जर तुम्हाला नथ पाहिजे असेल तर ही बघा, देवीसाठी प्रेसवाली नथ. हे पहा, आहे ना सुंदर. हे पहा, अजून एक प्रेसमध्ये नथ आहे. ही नथ पण प्रेसमध्ये आहे. ही बघा, छोटी नाजूक अशी नथ.
ही पहा. तुम्हाला नथीचे कलेक्शन्स कसे वाटलेत मला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लकी ड्रॉ ऑफर्स असतात, छान छान कमेंट करा. पंधरा ऑगस्टला असणार आहे lucky draw offer, lucky draw असणार आहे. तर तुम्ही फटाफट सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल, आपले जुने चॅनल होते ते डिलीट झाले आहे, हे नवीन चॅनल आहे. हे नवीन चॅनल आहे जे मला Shravani Collectionला चांगल्या प्रकारे ओळखतात त्यांनी प्लीज सपोर्ट करा. हे नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पंधरा तारखेला, पंधरा ऑगस्टला एक लकी ड्रॉ काढले जाणार आहे आणि एक छोटेसे मंगळसूत्र गिफ्ट असणार आहे. तर छान छान कमेंट करा. ज्यांची कमेंट असेल त्यांची नावं लकी ड्रॉमध्ये लिहिली जाणार. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.